36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोहाचापाडा नांदगाव राजेवाडी येथे सांस्कृतिक वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम पार पडले. यात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषेत आपले नृत्य सादर केले होते. सदर वार्षिक स्नेह संमेलन पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा मोहाचापाडा राजेवाडी नांदगाव येथील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती तसेच गावकरी मंडळी यांनी विशेष मेहनत घेतली होती. आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी हे कलेमध्ये कुठेही कमी नाही हे या वार्षिक स्नेह संमेलनातून दाखवून दिलंय. या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आलाय. मोठमोठ्या प्रायव्हेट शाळा आणि इंग्रजी मीडियमच्या शाळा यांच्यात होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांनाही लाजवेल अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्तम अशा या वार्षिक स्नेह संमेलनात सांस्कृतिक कार्यक्रम ही या जिल्हा परिषद शाळा मोहाचापाडा राजेवाडी यांनी पार पाडले. यावेळी मुख्याध्यापक संतोष राजपूत, शिक्षक Mahajan sir, Valvi sir, Gawali madam आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान पागी, सरपंच रमेश कोरडे, उपसरपंच कैलास गांगड, ग्रामपंचायत सदस्य संतोष भला, नवनाथ वळवी, सूरज दोरे, सदस्या गोधी बरथड, अलका भोवर, प्रमुख पाहुणे कैलास पागी आदी, आदिवासी हिरवादेव सेवाभावी संस्था अध्यक्ष संजय भला, सामाजिक कार्यकर्ते सूरज दोरे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सचिन पाटील, बंडू गागड, सदाशिव गवारी, पुंडलिक कर्णोर, उषा वाघ, sound system operator Yashwant Gangad, Shravan Valvi तसेच सर्व पालक वर्ग आणि गावकरी मंडळी मोहाचापाडा राजेवाडी नांदगाव आणि प्रमुख पाहुणे मान्यवर यांनी आपली उपस्थिती मोठ्या प्रमाणात दर्शवली होती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सौरभ कांबळी, पालघर.